परळी विधानसभा मतदारसंघातून 1,40,000च्या मताधिक्याने निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे यांना दिनांक 5 डिसेंबर रोजी स्थापित होणाऱ्या महायुती सरकारच्या नवीन मंत्रिमंडळात महत्त्वपूर्ण खाते मिळावे म्हणून त्यांच्या समर्थकांनी देवभूमी माहूरगड येथील रेणुका माता मंदिरात महापूजा महाआरती केली असून देवीला साकडे घातले आहे.
आज या ठिकाणी माहूरगड या ठिकाणी रेणुका मातेचं या ठिकाणी महाआरती करण्यात आली. या आरती मागचा म्हणजे नेमकं कारण असं आहे की राज्यामध्ये होत असलेल्या 5 तारखेच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आमचं दैवत आणि आमच्या मराठवाड्याचा एक मातब्बर नेते म्हणून ज्यांची ओळख आहे, बहुजन नेते धनंजय मुंडे साहेब यांना येणाऱ्या कॅबिनेटमध्ये सर्वाधिक महत्त्वाचं कॅबिनेट खातं भेटावं आणि साहेबांना राज्याची सेवा करण्याची रेणुका मातेने संधी द्यावी, यासाठी माता रेणुका चरणी आम्ही येऊन या ठिकाणी आरती केलेली आहे.
उद्या होणाऱ्या 5 तारखेला मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये राज्याचे नामदार कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब यांना चांगल्यातलं चांगल्या प्रकारे कॅबिनेट मिनिस्टर पद मिळावं यासाठी मी आई रेणुका माता कुलस्वामिनीकडे महापूजा करून आम्ही देवीला साकडं घालतो की साहेबांना चांगल्यातलं चांगलं खातं मिळावं.
प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.